मित्रांनो, कामगारांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. कामगारांना आता mumbai मध्ये हक्काचं घर मिळणार आहे. यासाठी कोणते कामगार पात्र असणार आहेत याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. girni kamgar आंना mumbai त घरे उपलब्ध करून देण्याबाबत NTC समवेत तातडीने बैठक घेण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. girni kamgar आंनी mumbai साठी त्याग केला, त्यामुळे या कामगारांना mumbai घरे देण्यास आमचे प्राधान्य आहे. जास्तीत जास्त कामगारांना घरे उपलब्ध करून देण्यासाठी NTC समवेत तातडीने बैठक घेण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. याशिवाय सेलू आणि वांगणी येथील घरांच्या किमती कशा कमी करता येतील यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू, असे आश्वासनसुद्धा त्यांनी कामगारांना दिले. girni kamgar आंना mumbai त घर मिळावे ही शासनाची प्रामाणिक भावना आहे. त्यासाठी mumbai त किती जागा उपलब्ध होऊ शकते यासाठी NTC सोबत बैठक घेण्यात येणार आहे. या सर्व बाबींचा विचार करून girni kamgar आंना घरे उपलब्ध करून देत आहोत. mumbai महानगर प्रदेशात देखील घरे उपलब्ध करून देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. आतापर्यंत 15,870 घरे girni kamgar आंना दिली. आजपर्यंत सुमारे 1 लाख girni kamgar पात्र असून त्यांना घरे उपलब्ध करून देण्यात येतील. राज्य शासनाच्या माध्यमातून MMR परिसरात विविध पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दळणवळण सुविधांचे जाळे भक्कम करण्यावर भर दिला आहे. अशा परिस्थितीत girni kamgar आंना MMR क्षेत्रात घरांना प्राधान्य द्यावे, असे आवाहनही यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केले. यावेळी girni kamgar संघटनांच्या काही प्रतिनिधींनी सेलू भागात बांधलेल्या घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात मागणी केली. तर अशा पद्धतीची मित्रांनो एक कामगारांसाठी महत्त्वाची अशी अपडेट होती. धन्यवाद.